नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड शेती मित्रच्या नवीन व्हिडिओमध्ये आता आपल्या कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला 100% थांबव हरभऱ्याची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांच्या ठिकाणी होणार 100% फायदा. पण देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जर आपण सर्वांनी हरभऱ्याची विक्री थांबवली तर कशा पद्धतीनं होणार सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा फायदा, याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर एकदा व्हिडिओला लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा. आणि राहिला असेल आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला आता 100% थांबव हरभऱ्याची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा होणार आता या ठिकाणी 100% फायदा. पण देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जर आपण हरभऱ्याची विक्री थांबवली तर सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी 100% फायदा. तर चला मग आपल्या मनातील सध्याच्या कंडिशनच्या या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. तर कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला जर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची बाजार पातळी बघितली तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये बाजाराची भाव पातळी ही 5000 पासून 5500च्या दरम्यान. नुकताच सरकारने या ठिकाणी ऐतिहासिक महानिर्णय घेतला आणि 1 तारखेपासून जो पिवळा वाटाणा हा 0% 50% आयात शुल्कावरती गेला होता, तर सरकारने पुन्हा एकदा 3 महिन्यांसाठी पिवळ्या वाटाण्याचा आयात शुल्क 50% 0% केला.
याचा अर्थ आता मुक्त पिवळा वाटाणा आयातीचा मार्ग मोकळा झालाय आणि याचा दबाव भविष्यात 100% हरभऱ्याच्या बाजारावरती दिसणार. आणि त्याच बरोबरीनं चीन सुद्धा कॅनडामधून आयात केल्या जाणाऱ्या वाटाण्यावरती या ठिकाणी 100% आयात शुल्क लावले. याच्यामुळे कॅनडातून होणारी संपूर्ण आयात फक्त आणि फक्त भारताकडेच येणार. याच्यामुळे आपल्याला भविष्यात खुल्या बाजारात हरभऱ्याचा बाजार हा थोडा दबावात दिसणार. मग अशा परिस्थितीमध्ये जर सध्या आपण हरभऱ्याची विक्री केली तर नुकसान होऊ शकते, म्हणून थोडं थांबा, सरकारला हमी भाव केंद्र सुरू करू द्या. आणि सरकारने एकदा केंद्र सुरू केली की तिथं मात्र थांबायची गरज नाही. ज्यांना पैशाची गरज आहे त्यांनी 5650 रुपये प्रति क्विंटल दरावरती सरकारला विकायचं, नाही तर दुसरा पर्याय जून महिन्यानंतर जो बाजार 6000 पार जाऊ शकतो तिथं एक विक्रीचा ऑप्शन आहे, तिथं आपला फायदा होऊ शकतो. म्हणून लक्षात घ्या कास्तकार बांधवांनो, घाबरायचं नाही, ताण घ्यायचा नाही. सध्या 100% थांबवायची हरभरा विक्री आणि याच्यामुळे या पद्धतीने होऊ शकतो आपला 100% फायदा. याच्याबद्दल आपलं काय मत आहे आपण कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी उदय लाड आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक कास्तकार बांधवांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.